नमस्कार. आपल्या शरीर आणि मनाचा एकमेकांच्या आरोग्याशी अगदी निगडीत संबंध आहे. म्हणजे रोजच्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीचा एकमेकांवर परिणाम होत असतो. आयुर्वेदामध्ये जे वर्णन आहे की रोज सकाळी उठल्या उठल्या पोट साफ झालं पाहिजे आणि मलप्रवृत्ती कशा प्रकारची असली पाहिजे याचं सुद्धा वर्णन दिलंय. ते जर तुम्ही ऐकलं तर तुमची खात्री पटेल की या गोष्टीचा शरीराच्या स्वास्थ्यावर किती महत्वाचा परिणाम होतो आणि अल्टिमेटली त्याचा मनाच्या आरोग्यावर पण काय परिणाम होतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, Manasa Wellness सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर निरोगी किंवा स्वस्थ माणसाची मलप्रवृत्ती ही कशी असते? एक तर सकाळी उठल्या उठल्या पोट साफ झालं पाहिजे, म्हणजे त्याला चहा घ्यायला लागतोय किंवा खूप जास्त गरम पाणी प्यायला लागतोय अशी कुठल्याही गोष्टीची गरज असली नाही पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट जे आयुर्वेदामध्ये वर्णन केलंय, म्हणजे तुम्हाला ऐकायला ते थोडंसं ऑड वाटेल, पण कशी असली पाहिजे तर सोललेल्या केळ्यासारखी, म्हणजे ही कन्सिस्टन्सी त्यांनी सांगितली. म्हणजे भसरट किंवा थोडी थोडी अशी असता कामा नये, त्याचबरोबर कडक किंवा शेळीच्या लेंड्यांसारखी अशी पण असली नाही पाहिजे. तर इतकं प्रिसाईज वर्णन केलंय, याचा अर्थ काय आहे की एकसंध असली पाहिजे, पोट साफ झाल्यावर अगदी पोट हलकं असल्यासारखं वाटलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट की प्रेशर पण नाही देता कामा, म्हणजे प्रेशर देऊन होत असेल तर ते पण चुकीचं आहे. आणि या बाबतीत वेळ ही पण महत्वाची गोष्ट आहे, म्हणजे मोजून एक 3-4 मिनिटं किंवा वेग आला म्हणजे पोट साफ व्हायचंय असं वाटतंय आणि जाऊन आलं पाहिजे. अदरवाईज आजकाल लोक काय करतात, 15 मिनिटं जाऊन बसलेत, अर्धा तास जाऊन बसले, तर हे नॉर्मल निरोगी माणसाच्या मलप्रवृत्तीचं लक्षण अजिबात नाही. या सगळ्या गोष्टीचा अर्थातच आपल्या शरीर स्वास्थ्यावर परिणाम होतो ते तर तुम्हाला दिसतंच, पण मनावर पण काय काय परिणाम होतात. सगळ्यात महत्वाची गोष्ट, जेव्हा पटकन तुम्ही जाता पोट साफ होतं तेव्हा पोट तर हलकं होतंच, पण त्याबरोबरीने मन पण हलकं प्रसन्न व्हायला सुरुवात होते आणि ह्याचा अनुभव येतो. ह्याला काय कुठलं शास्त्र लागत नाही प्रूव्ह करायला की तुम्हाला जेव्हा सकाळी उठल्या उठल्या पोट साफ होतं तेव्हा अतिशय हलकं आणि प्रसन्न वाटतं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे वेळ वाचतो, पटकन तुम्ही जाऊन येता. पोट साफ झालं की महत्वाची गोष्ट जी आम्ही सांगतो सगळे डॉक्टर की काय केलं पाहिजे, तर पहिला व्यायाम केला पाहिजे. अर्थातच तुम्ही अगदी हलकं वाटत असल्यावर अर्धा तास पाऊण तास जसा तुम्हाला वेळ असेल तसं तुम्ही छान व्यायाम करता, त्याने मन अजून प्रफुल्लित होतं, शरीरालाही छान वाटतं. आणि अशा प्रकारे म्हणजे अर्धा पाऊण तास तुम्ही समजा वॉकला गेलात, काही व्यायाम केलात, पोट व्यवस्थित साफ झाले की तुम्हाला कडकडून छान भूक लागते. भूक लागली चांगली की मग तुम्ही हेल्दी घरी गेलेलं असं छान गरम अन्न खाल्लं तर या सगळ्या गोष्टींमुळे अल्टिमेटली दिवसाची सुरुवात छान होते, मन प्रसन्न होतो आणि तुम्हाला कामाला उत्साह येतो, एनर्जी मिळते. दुसऱ्या बाजूला काय सिनॅरिओ असतो, म्हणजे ज्यांना constipation चा, बद्धकोष्ठतेचा त्रास आहे तर त्यांचं कसं होतं, एकतर वारंवार जातात बाथरूमला, फेऱ्या वाढतात, कधी कधी खूप वेळ वाया जातो, पोट साफ झालं नाही की मग लोक चहा पितात, चहावर चहा पितात, त्याने ॲसिडिटी वाढत राहते, व्यायाम धड होत नाही, अर्थातच भूक पण नीट लागत नाही. तर त्यामुळे शरीर स्वास्थ्यावर परिणाम होतो. जर ही रोजची गोष्ट असेल तर शरीर स्वास्थ्यावर परिणाम होतो आणि मग हळूहळू चिडचिड वाढायला लागते, इरिटेशन वाढायला लागते. तर ह्या गोष्टी पण व्हायला लागतात. तर ह्यासाठी आता करायचं काय हे महत्वाचं आहे. म्हणजे त्रास तर होतोय पण करायचं काय, तर एक अगदी साधी सोपी गोष्ट म्हणजे तुमची उठण्याची वेळ ही खूप महत्वाची आहे. म्हणजे आयुर्वेदामध्ये असं स्पेसिफिकली सांगितलंय की सकाळी जेव्हा तुम्ही ब्राह्ममुहूर्तावर उठता म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वी, तर तेव्हा वाताचा काळ असतो आणि वाताच्या काळात नॅचरली वाताचं सहाय्य या गोष्टींसाठी मिळतं, म्हणजे मलप्रवृत्ती, मूत्रप्रवृत्ती यासाठी. तर या काळात तुम्ही उठलात तर शरीरच तुम्हाला आपोआप मदत करतं या गोष्टीसाठी. त्यामुळे ही एक गोष्ट जरी तुम्ही केलीत ना तरी 50% फरक तेच पडतो. याशिवाय अजून काही गोष्टी आहेत, म्हणजे ज्यांना ड्रायनेस जास्ती असतो, कडक होते, तर त्यांनी रात्रीच्या जेवणामध्ये गाईचं तूप घ्यायचं. नंतर जेवणामध्ये थोडंसं लिक्विड जास्ती असेल तर म्हणजे वरण डाळ असं असेल हे बघायचं. हे काही उपाय पण करता येतात. यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलाय, त्याची लिंक मी देईनच. ज्यांना मी मगाशी म्हटलं तसं म्हणजे भसरट होतीये किंवा थोडीशी लूज होतीये, एकदाच जाऊन पोट साफ होत नाही, तर त्यांनी एक साधी गोष्ट करू शकता की जेवणाची वेळ रात्रीची ही लवकर ठेवायची, म्हणजे 7-7:30 पर्यंत जेवण पूर्ण आटपायचं, म्हणजे व्यवस्थित काय काय खाल्लेलं असेल ते पचतं. शिवाय रात्रीचा आहार हलका ठेवला, घरी केलेलं असं असेल म्हणजे खिचडी असेल, भाकरी असेल किंवा जे काही असेल तर त्यांनी पण खूप जास्ती मदत होते. तर हे छोटे छोटे उपाय केले आणि एकदा तुम्हाला ही सकाळी उठल्या उठल्या पोट साफ व्हायची सवय लागली तर तुमच्या मानसिक आरोग्यावर पण याचा खूप चांगला परिणाम दिसायला लागतो. याशिवाय काही आहारातले बदल आहेतच, म्हणजे मनुका खायला सुरुवात करा, काळ्या भिजवलेल्या मनुका, त्याने फायदा होतो. नंतर फळांचा समावेश आहारामध्ये करा, तर त्याने पण खूप जास्त फायदा होतो. तर ह्या काही बेसिक गोष्टी जर सुधारल्यात ना तर तुम्हाला नक्की फरक जाणवेल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.